स्विमिंग पूलमध्ये बुडून एका 3.5 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना मुंबई जवळच्या विरार परिसरात घडली आहे. ध्रुव बिष्ट असे मृत मुलाचे नाव आहे. 3.5 वर्षाचा ध्रुव स्विमिंग पूलमध्ये पोहत असताना बुडून मृत्युमुखी पडल्याची माहिती आहे. या घटनेमुळे बिष्ट कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार विरार येथील यशवंत नगर परिसरात अमय क्लासिक क्लब आहे. या क्लबमध्ये स्विमिंग पूल असून नागरिक पोहण्यासाठी स्विमिंग पूलमध्ये येत असतात. 3.5 वर्षाचा ध्रुव हा मुलगा त्याच्या आईसोबत क्लबमधील स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी आला होता. स्विमिंग पूलमध्ये पोहत असताना अचानक ध्रुवच्या नाकातोंडात पाणी गेले आणि तो स्विमिंग पूलमध्ये बुडू लागला. स्विमिंग पूल येथे असलेल्या गार्डने बुडणाऱ्या ध्रुवला तातडीने स्विमिंग पूलमधून बाहेर काढले. मात्र त्यानंतर ध्रुव याला उलट्या होऊ लागल्याने तातडीने त्याला नजीकच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तेथे त्याला तपासून मृत घोषित केले. बोलिंज पोलिसांना घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह ताब्यात घेऊन शव विच्छेदनासाठी पाठवण्यात आला. घटनास्थळाचा देखील पोलिसांमार्फत पंचनामा करण्यात आला आहे. या प्रकरणी बोलिंज पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.